नमस्कार, Nagesh Sharanagataचा आपण सर्व सेवक बांधवांना प्रेमपूर्वक पुन्हा एकदा नमस्कार. मी आलोय पुन्हा तुमच्या भेटीला आणि आज आपण चर्चा करूया या त्यागाच्या कार्याबद्दल. आज त्यागाचे कार्य सुरू आहेत. चार जुलैपासून आपले त्यागाचे कार्य सुरू झाले आणि आज सतरा ते अठरा तारीख आली. या पंधरा ते सोळा दिवसामध्ये आपण अनेक घडामोडी या त्यागाच्या कार्यात बघितलं आणि या अनेक घडामोडीमध्ये कितीतरी म्हणजेच कितीतरी म्हणजेच आपले तीस ते पन्नास टक्के सेवकांचे कार्य खंडित झालेले आहेत आणि या खंडित कार्याच्या मागे छोटे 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 कारण आहेत. आज काही कितीतरी सेवकांचे त्यागाचे कार्य सुरू आहेत आणि या त्यागाच्या कार्या जी ज्यांचे सुरू आहेत त्यांच्यासोबत जर भेटलं तर कमीत कमी किमान नाहीतरी तुम्हाला शंभर सेवकांसोबत जर तुम्ही भेटलात तर शंभर मधून वीस टक्के सेवक आपला या त्यागाच्या कार्याचा काही ना काही अनुभव तुम्हाला सांगतील, काय घडून आलं. तर सेवक बांधवांना तुम्हाला माहीत आहे, आपण यापूर्वी कार्य केला, त्यागाचं कार्य केला आणि या त्यागाच्या कार्यामध्ये शंभर सेवकामधून एखादा असा सेवक असेल की परमेश्वराने ज्याची चाचणी केली नाही, ज्याची चाचणी केली नाही, ज्याची परीक्षा घेतली नाही, असा शंभर मधून एखादा सेवक असेल. तर आपण जर विचार केलं या मार्गात येण्याच्या आधी आपण या मार्गात आलो, मार्गात आलो आणि मार्गात आल्यानंतर सुखी समाधानी झालो आणि झाल्याच्या नंतर आपण एक्केचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य केलं, बेचाळीसव्या दिवशी प्रसादी केली. ज्याचा साधला म्हणजे, अं, ज-, म्हणजे साधला म्हणजे ज्याचा जमतोय तो बेचाळीसव्या दिवशी हवन कार्य करतोय, नाहीतर त्रेचाळीसव्या दिवशी आपण हवन कार्य केलो. आता साधन निघाले म्हणून बेचाळीसव्या दिवशी हवन कार्य, अं, जास्तीत जास्त होत असतात. तर या बेचाळीस कार्याच्या बेचाळीस दिवसाच्या त्यागाच्या हवन म्हणजे त्यागाच्या कार्यामध्ये आपण अनुभव बघितला असाल. कुणाला फोडा येते, कुणाला ग-, खाज येते, कुणाला ताप येते, कुणाला कुऱ्हाड लागली, कुणाला काही, म्हणजे अनेक अनेक प्रकारची परमेश्वर चाचणी घेतो, परीक्षा घेतो. आणि आपण जेव्हा प्रतिमा आणतो, ज्यावेळी आपण प्रतिमा आणायची असते, आपल्याला त्यागी व्हायचा असते, सेवक नंबर मिळवायचा असते, तेव्हा आपण हा एक्केचाळीस ते बेचाळीस दिवसाचा त्याग आपण फुकू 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 करतोय. तुम्हाला कळलंच असेल की मी काय म्हणत आहो. जेव्हा आपल्याला गरज होती त्या प्रतिमेची, सेवक नंबरची आणि सर्वात मोठी म्हणजे सकाळीच उठण्याची दगदग कमी होईल, कार्य घेण्याची दगदग कमी होईल, या हेतूने आपण सुद्धा त्याग करतो आणि त्याग करायलाच पाहिजे. सुखी समाधानी जीवन झालं की प्रत्येक साध्या सेवकांनी त्यागाच्या कार्य लवकरात लवकर करायला पाहिजे आणि त्यावेळेस आपण लवकरात लवकर त्यागाचे कार्य करतो तर त्यावेळी एक एक पाऊल एक एक पाऊल आपण मोजून ठेवतो, एक एक पाऊल फुकू फुकू टाकतोय आणि ते बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य करतोय. त्या त्यागाच्या कार्यात जर ताप आला तर आपण एका तासात तीन तीर्थ बनवतो, अकरा सात तीन. त्या त्यागाच्या कार्यात जर आपल्याला कुऱ्हाड लागली तर आपण रक्षा तीर्थने त्या कुऱ्हाडाच्या घावावर रक्षा तीर्थ लावतो. तो कुऱ्हाडाचा घाव, ते जो इजा आहे ते त्या तीर्थ रक्षाने दुरुस्त होतो, त्या तीर्थाने दुरुस्त होतो, ताप दुरुस्त होतो, फोडा फुंसी दुरुस्त होतो, खुजली दुरुस्त होतो, अनेक प्रकारचे रोग त्यावेळी प्रथम त्यागाच्या वेळेस आपले दुरुस्त होतो. त्याच्या मागाचा कारण काय आहे तर त्यावेळी आपला ध्येय मजबूत असतो. ध्येयाने एकच परमेश्वर मानणे या शव नियमाप्रमाणे आपला ध्येय मजबूत असतो, आपला ध्येय पक्का असतो की मला माझ्या कुटुंबाला त्याग करायचा आहे आणि प्रतिमा मिळवायची आहे, सेवक नंबर मिळवायचा आहे आणि आपल्या घरी त्यागाचं हवन कार्य करायचं आहे. त्यावेळेस एक धुमधुमी असतो, जोश असतो. आणि आता बारा वर्षानंतरचे त्यागाचे कार्य आले आणि या त्यागाच्या कार्यामध्ये आपण ज्यांचे फेल झाले त्यांना खचून जाऊ नका किंवा मी त्यांच्यावर टीका नाही करत आहो, पण यावेळी शंभर मधून सत्तर टक्के सेवक निष्काळजीपणाने त्याग करत आहेत. वाईट वाटलं असेल नाराज मानू नका, कारण याच्यामध्ये कसं आहे, मंडळाच्या मार्फत बाबाच्या आदेशानुसार बारा वर्षानंतरच्या त्यागाचा जाहीर झालं. यामध्ये पूर्वतयारी कुणाच्या परिवाराची नव्हती, कुटुंबासोबत विचार विमर्श नव्हतं, पण काही काही सेवकांना असं वाटलं की या बारा वर्षानंतरचा त्याग आलेला आहे आणि या त्यागात हे अशी संधी पुन्हा मिळतो नाही मिळत, या हेतूने या उद्देशाने त्यांनी एका सेवकाने विचार केला तर दुसरा सेवक काय म्हणतो, मी पण करून घेतो, तिसरा म्हणतो मी पण करून घेतो, पुन्हा अशी संधी मिळणार नाही. आणि तीन सेवक करतात म्हणून दुसऱ्या दोन सेवकांना असा वाटतोय की आम्ही बी केल्या पाहिजे, पुन्हा पाच सेवकांना वाटतोय करून तर पाहून अशी संधी वेळोवेळ वारंवार येत नाही. आणि या उद्देशाने त्या ठिकाणी या त्यागाचे कार्य सुरुवात केली, एकामेकाचा बघून सुद्धा कार्य सुरुवात केले. आणि यावेळेस कसा होते, यावेळेस एक विचारधारा आहे, जमला तर ठीक नाहीतर ठीक, आपली प्रतिमा वापस काही जाणार नाही. आणि मी असं नाही म्हणत की त्यागाचे कार्य फाल्ट झाले तर तुमचा दोष आहे, तुमचा दोष नाही. सर्वात आधी दोष आहे आपल्या ध्येयाचा. आपला ध्येय कुठंतरी खचलेला आहे किंवा कुठंतरी कमजोर झालेला आहे किंवा कुठंतरी आपण मानव धर्माच्या शिकवणीच्या शिकवणीपासून दूर गेलोय किंवा कुठंतरी शिकवण आपण विसरलोय, हा थोडा थोडा निदर्शनास येते. मी कुणाला दोष लावत नाही, तुम्ही आपल्या मनावर घेऊन सुद्धा म्हणजे मनावर घेऊ नका.
हे वास्तुस्थिती आहे. तुम्ही नाही राहू शकत, दुसरा राहू शकते, सर्वच सारखे नाही. कारण की माझ्या हाताचे पाच बोट बरोबर नाही तर सर्वच सेवक बरोबर राहतील असं होत नाही. काही ध्येयवादी सेवक आहेत, या आपण आपण विसरलो. त्यावेळी ज्यावेळी आपण फोटो आणलं, प्रतिमा आणली, त्यावेळी बेचाळीस एकचाळीस दिवसाच्या त्यागाच्या कार्यात भगवंतांनी आपली चाचणी घेतली, परीक्षा घेतली. मग आपण आता का विसरलो की आपली यावेळेस परीक्षा नाही घेऊ शकत का? कारण की तो पण त्याग आहे आणि हा पण त्याग आहे, तो पण त्याग आहे आणि हा पण त्याग आहे. त्याग प्रतिमेसाठी असो किंवा बारा वर्षानंतरचा असो किंवा लग्न झाल्यानंतर सुनाला आपल्या गोत्रमध्ये मिळवण्यासाठी असो, कोणत्याही प्रकारचा त्याग, त्याग सरते शेवटी त्याग असतो. आणि या त्यागाचा उद्देशच आहे आपले मनाचा विचार साफ करणे, आपल्या विचारांचा जे आपले जो बुद्धी आहे, जो दिमाग डोका आहे, हा डोक्यामध्ये जो विविध प्रकारचे जे आपला अनेक प्रकारचे जे विषय निर्माण होतात किंवा आपला मन विचलित होते, दिमाग विचलित होते, डोका विचलित होते, याला एकाग्रतेने एका एकचित्त एक लक्ष भग, एक भगवान या म्हणीप्रमाणे त्या परमेश्वरावर ध्येय मजबूत करण्यासाठी आहे. आपल्याला विविध प्रकारचे जो मोह माया आहेत किंवा जो ते सात सात काय म्हणतात त्याला सात दोष आहेत, त्या सात दोषांना बाजू करण्यासाठी आहे. तर सेवक बांधवांनो, कार्य तुमचे फेल झाले म्हणून मी तुमच्यावर टीका टिप्पणी करत नाही, पण सरते शेवटी आपल्याला तुमचं कार्य फेल झाले याच्यात काही नाही. परमेश्वराला क्षमा मागायला मागायचं, आपलं जीवन व्यतीत, कारण परमेश्वराचे संपूर्ण सेवकावर ही लक्ष असते, नेहमी लक्ष असते. परमेश्वर कधीही कुणाला दुरावत नाही, कारण की परमेश्वर हा सर्वांचा एकच आहे. पण प्रत्येक सेवकांनी, प्रत्येक व्यक्तीने त्या परमेश्वराप्रती एकचित्त एक लक्ष एक भगवान या सांगण्याप्रमाणे, या म्हणीप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करावं लागतो. तर ह्या त्यागाच्या कार्यामध्ये आपलं ध्येय कुठंतरी कमी झालंय आणि त्यावेळेस आपलं ध्येय मजबूत होता. त्यावेळी परीक्षा घेतली आणि यावेळेस परीक्षा नाही घेणार का आपण विसरलो. थोडी बहुत याही वेळेस परीक्षा तुम्ही निदान सर्वे करा. या त्यागाच्या कार्यामध्ये जो ध्येयाने एक चित्त एक लक्ष एक भगवान या म्हणीप्रमाणे कार्य करत आहे त्या कुटुंबाचीच परीक्षा घेत आहे. तुम्हाला असं वाटतोय की भगवंत परीक्षा घेत नाही, भगवंत परीक्षा घेतो आणि भगवंत परीक्षा त्याचीच घेतो, भगवंत परीक्षा त्याचीच घेतो जो सत्य मर्यादा प्रेमाने वागतो, तत्व शब्द नियमाने वागण्याचा प्रयत्न करतो, सत्य मर्यादा प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करतो, त्याच सेवकाची भगवंत परीक्षा घेतो. आणि का म्हणून घेतो हा तुम्हाला माहित आहे. आणि तुम्हाला माहित नसेल तर कमेंट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढेच बोलतो, आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.